माझे नाव प्रकाश बैराम तारू डोलारकर मी गावचा रहिवासी आहो आणि गेल्या महिन्यापासून आम्ही जे गावामध्ये जे करप्शन झालेलं आहे भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्या विरोधामध्ये आम्ही एका महिन्यापासून मागणी देऊन निवेदन देऊन विकास अधिकाऱ्याला गट विकास अधिकाऱ्याला निवेदनाद्वारे कळविले आहे पण त्यांनी आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष केलं आहे न्याय दिलेला नसल्यामुळे जिल्हा परिषद मध्ये आलोय अठ्ठावीस तारखेला जिल्हा मध्ये आम्ही शिव मॅडम ला भेटून निवेदन दिलं मॅडम सुद्धा ऍक्शन घेतो म्हणजे आपण काही कारण असतो हे मा, वर आमचं मागण्या पडल्या त्यामुळं आम्हाला अमरण उपोषणाला आज दिनांक वीस रोजी बसावं लागलेलं आहे आमच्या मागण्या आमच्या गावातील जे रोजगार सेवक आहेत ग्राम विकास अधिकारी आहेत ग्रामपंचायतचे अधिकार सेवक आहेत त्यांना निलंबन करा ही मागणी आमची पहिली आहे दुसरी मागणी आमची अशी आहे की प्रधानमंत्री आवास योजनेमधील जे काही पैशाचा आहे द्यायचं ते मजा मनावर आहे कोणाला बऱ्याच जणांकडून त्यांनी पाच पाच दहा दहा हजार रुपये वसूल केलेले आहेत या सर्वाची चौकशी करा म्हणून आज एक ते दीड महिना झाला आम्ही बीडीओ तहसीलदार सगळ्याला याचे पाठपुरावा करत आहेत तरी आमची दखल कोणी घेत नाही ते पैसे देऊन त्यांना मॅनेज करत आहेत दीड महिना झाला अक्षरशः आम्ही गावामध्ये सातार नागरिक घरदार सोडून त्याच्या पाठीमागाव आमची कोणी कुठे दखल घेत नाही तर तुमच्या मार्फत योग्य ते त्या सर्वावर न्याय देण्याकरता आम्ही आता आमरण उपोषणासाठी आज बसलेले ते घर खरे बांधलेत का किंवा ते घर योग्य आहेत का याची चौकशी झाली पाहिजे आणि दोषीवर कारवाई झाली पाहिजे ही मागणी दुसरी आहे तिसरी मागणी आमची अशी आहे की रमाई आवास योजनेतील म्हणून प्रत्येकाकडून गावातल्या गरीब -गरी जनतेकडून पाच पाच हजार रुपये घेतलेले आहेत अशा जवळपास वीस जणांकडून त्यांनी पैसे घेतलेले आहेत त्यामुळे या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही आज जिल्हा परिषदेच्या समोर आमरण उपोषणासाठी मी आणि Uh, मिथुन वाघमारे या ठिकाणी बसलेलो आहोत